चला नमस्कार मित्रांनो, आजचा आपला हा पॉईंट आहे की मित्रांनो गावरानी कोंबडीचा व्यवसाय सुरू करायचा कसा. तर मित्रांनो हा काही खूप मोठा विषय नाही आहे, पण आपल्याला गुंतवणूक भांडवल सर्व माहिती पाहिजे. त्यासाठी मित्रांनो हा व्हिडिओ बनतो. आपल्या चॅनलला असे लहान लहान व्हिडिओ येत राहते, ते मित्रांनो तुम्ही सबस्क्राईब नक्की करून तुमच्या चॅनलला. चला मित्रांनो, आता ह्या बोर्डवर तुम्हाला सर्व काही सविस्तर सांगणार. तर मित्रांनो व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि कोणाचा विचार असेल त्याला नक्की पाठवा. चला मित्रांनो, सर्वात पहिले आपल्याला राहण्याची व्यवस्था तर तुम्ही कशा प्रकारे करू शकता. फक्त असं करा की जेणेकरून आपल्या फार्ममध्ये मुंगसं वगैरे येऊ शकले नाही पाहिजे. ठीक आहे. आता त्याच्यानंतर मित्रांनो आता आपल्याला भांडवल किती लागेल, कारण का बघा तुम्ही राहण्याची व्यवस्था तुमच्यावर राहील, कारण का ते मित्रांनो एकदा केल्यानंतर पुन्हा पुन्हा करायची गरज पडत नाही. तर मित्रांनो त्याच्यावर मी खर्च ॲड करणार नाही, कारण का त्याच्यानंतर <clears throat> तुम्हाला त्याच्यात दुसरं जसं कोंबड्या बकऱ्या काही पण टाकता येते. तर मित्रांनो चला आता सविस्तर एक येते ते माल खरेदी. माल खरेदी म्हणजे मित्रांनो जर तुम्ही 100 कोंबड्याचा व्यवसाय सुरू करायचा प्रयत्न करत असाल तर मित्रांनो 100 कोंबड्या येईन तुमच्या. एक कोंबडी मित्रांनो 400 रुपयाची पकडा, कारण का 300 रुपयात ते अशी कोंबडी आणायची की जेणेकरून आपल्या फार्मवर आल्याबरोबर 15 दिवसात ते अंडे द्यायला लागली पाहिजे, जेणेकरून आपण म्हणजे प्रॉफिट आपल्याला 15 दिवसापासून दिसणं सुरू होऊन जाईल. ठीक आहे मित्रांनो, तर म्हणून मी जे नेहमी सांगत आहो की तुम्हाला 15 दिवसाचं हे करायचं. तर आता 400 रुपये म्हणजे 40,000चा हा माल झाला. त्यानंतर मित्रांनो आता ह्याच्यासोबत तुम्हाला 10 कोंबडे लागेलच लागेल. ते मित्रांनो 700 रुपयाचे बी यानं पकडले तर हे 7,000च झाले. मित्रांनो हे झालं 47,000चा पूर्ण आपला माल झाला. 47,000चा जर कोंबड्याचा माल झाला तर मित्रांनो आता जसं तुम्ही आणि फार्ममध्ये आणलं त्याच्यासोबत सोबत मित्रांनो कोंबड्या आणा, त्याबरोबर आपल्याला त्याच्यासोबत <clears throat> चारा आणावा लागेल. आणि माझ्या नेहमी रेशो आहे मित्रांनो, हा व्यवसाय परवडत नाही, हा व्यवसाय परवडत नाही. तर मित्रांनो तुम्हाला सांगतो 150 ग्राम एका कोंबडीला खायला लागते, 150 ग्राम मित्रांनो. त्याच्यातलं 50 ग्राम हे हिरवा भाजीपाला लागतो. तर मित्रांनो तरी 100 ग्राम मित्रांनो खाद्य लागते याला. तुम्हाला समजत नसेल तुम्ही नोट करा, मी सांगत आहोत तसा हिसाब आहे, तसा रायटिंगनुसार आहे. पण मित्रांनो 100 ग्राम प्रत्येकाला खाद्य लागेल. तर मित्रांनो करा लवकर लवकर. कसं आहे मित्रांनो <clears throat> आता 10 म्हणजे कमीत कमी मित्रांनो 12 किलो खाद्य रोज लागेल. कारण का मला मित्रांनो व्हिडिओ लवकर संपवायचा आहे, कारण का मित्रांनो सर्वांजवळ टाईम कमी राहते. तर मित्रांनो 100 गुणीला हे 110 झाले आपले जवळ, गुणीला करा तर 11 किलो खाद्य लागते मित्रांनो, 11 किलो खाद्य. आता हे कमीत कमी प्रकारे खाद्य कसं बनवायचं तुम्हाला सांगतो. याच्यात 3 किलो लो फीट टाकायचे मित्रांनो, हे तुम्हाला 40 रुपये किलो भेटेल, 120 रुपयात झाला. 4 किलो तांदूळ हे मित्रांनो 20च्याही भावानं पकडले 80 रुपयात झाले. आणि 4 किलो मक्का हा बी 80 रुपयात झाला, 280 रुपयात मित्रांनो तुमचं खाद्य झालं. 280 रुपये तुम्हाला प्रत्येक दिवशी खाद्य लागेल. आता 280 गुणिला 30 मित्रांनो, 0 0 0 म्हणजे मित्रांनो तुम्हाला 8,400 रुपयाचं मंथली खाद्य. आता याच्यामध्ये तुम्ही ॲड करा, तुमचा माल उत्पन्न येऊन आहे मित्रांनो 8,400 रुपये तुम्हाला मंथली यांच्या खाद्यावर खर्च करण्याचा आहे. तो मित्रांनो तुम्ही नोट करा. म्हणून हा व्यवसाय पुरवडत का नाही मी तुम्हाला सांगतो नेहमी, कारण का याच्यावर मित्रांनो खाद्यावर खर्च खूप करणं गरजेचं राहते. आणि मित्रांनो हा खाद्याचा खर्च आपल्याला पुरवडत नाही, त्याच्यामुळे हे गावरानी कोंबड्याच्या चक्करमध्ये काही पडा नको. माझं स्वतःचं मत आहे व्यक्तिगत, ते तुम्ही हे करा. तुमच्या जेवढे जर खर्च वाचवायची काही पद्धत असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा, जेणेकरून कसं आहे नवीन जर उद्योजक जो हा व्हिडिओ बघत असेल आपल्यावाला, मी माझ्यावाला कॅल्क्युलेशन, तर मित्रांनो तो नक्कीच समोर काही ना काही याच्यात चांगलं करू शकते. <clears throat> आणि मित्रांनो मला बघा हे जे खाद्य खर्च करायचा आणि एवढं खर्च करायची तयारी असेल तर तुम्ही व्यवसाय सुरू करू शकता आणि काही दिवसात त्याचा अनुभव पण घेऊ शकता. आणि मित्रांनो व्हिडिओ जर आवडला असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करून ठेवून द्या. तुम्हाला असं छोट्या तुम्हाला माहिती मी या व्हिडिओवर देत राहतो.